सोलापूर शहरामध्ये गांजा या अंमली पदार्थाच्या अवैध विक्रीबाबत माहिती काढत असताना गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख यांना सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे अजित सुखदेव जगताप हा सध्या स्वराज विहार सोलापूर येथे राहत असून तो तेथील घरातून तसेच त्याचे मूळ गाव मुक्काम पोस्ट सोहाळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील घरातून गांजा विक्रीचा धंदा करत आहे. सध्या त्याच्या दोन्ही घरांमध्ये गांजाचा साठा आहे अशी बातमी प्राप्त झाल्यानंतर एनडीपीएस कायद्यातील तरतुदीप्रमाणे प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा, सोलापूर शहर यांच्या आदेशाप्रमाणे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दुर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, पोलीस अल्फाज शेख त्यांच्या तपास पथकातील अंमलदार यांनी इसम नामे अजित सुखदेव जगताप याचे स्वराज विहार सोलापूर येथील राहत्या घराची तसेच मुक्काम पोस्ट सोहाळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील राहत्या घराची झडती घेतली असता त्याच्या दोन्ही घरांमध्ये पंधरा लाख पन्नास हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीचा एकूण सत्याहत्तर पूर्णांक पाचशे एकवीस किलोग्रॅम वजनाचा गांजा या अंमली पदार्थाचा साठा मिळून आल्याने सदरचा गांजा जप्त करून पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे एनडीपीएस ॲक्ट कलम आठ क वीस क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इसम अजित सुखदेव जगताप यास सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यास न्यायालयाने दोन दिवस पोलीस कोठडी दिली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, गुन्हे शाखा, सोलापूर शहर हे करत आहेत. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंढे, सैपन सय्यद, महेश शिंदे, राजू मुदगल, कुमार शेळके, अनिल जाधव, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, वसीम शेख, महिला पोलीस अंमलदार ज्योती लंगोटे, निलोफर तांबोळी, सायबर पोलीस ठाणेकडील अविनाश पाटील, मच्छिंद्र राठोड, प्रकाश गायकवाड यांनी केली आहे.